महिला विश्व विजेतेपदाचा अंतिम सामना आज नवी मुंबईतल्या DY Patil स्टेडियमवर होतोय. पुन्हा एकदा महिलांना खेळाडूंना विश्वचषक जिंकण्याची संधी आहे. या सामन्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे हा सामना नेमका कोण जिंकणार आणि कुणाचं पारडं जड असणार या बाबतीत रायगड जिल्ह्यातल्या खेळाडूंनी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी.
दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारत असा महिला विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना DY Patil या स्टेडियमवर होत आहे आणि याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आपल्यासोबत हे ग्रामीण क्रिकेटपटू सर्व आहेत. दिवस रात्र टेनिस क्रिकेट मध्ये हे सराव करत असतात. नेमकं यांना काय वाटतं या स्पर्धेबद्दल हे आपण जाणून घेणार आहोत, कारण भारताने ज्या पद्धतीने या पूर्ण स्पर्धेमध्ये कामगिरी केलेली आहे त्याबद्दल आपण यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. कारण आजचा अंतिम सामना आहे भारत विरुद्ध आफ्रिका. काय वाटतं तुला, कोण जिंकून येणार?
नक्कीच भारत हा जिंकेल. ज्या प्रकारे जेमिमा रॉड्रिग्स, स्मृती मंधाना, हरमनप्रीत कौर फॉर्ममध्ये आहेत, नक्कीच भारत जिंकेल आणि हा वर्ल्ड कप आपल्याच नावावर येईल.
तुला काय वाटतं, आज अंतिम सामना आहे, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, पहिल्यांदा भारताला संधी आहे विश्वचषक स्पर्धेवर आपलं नाव करण्याचं.
नक्कीच भारत जिंकेल, कारण सगळेच प्लेयर्स सध्या खूप फॉर्मला आहेत, बॉलर्स पण फॉर्मला आहेत, म्हणून भारत जिंकेल आणि वर्ल्ड कप आपल्यासाठी येईल.
Ajesh Nadkar, Jai Maharashtra news, Raigad.